पदवीधरसाठी देखील आता उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे. Amol Jagtap यांनी हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर कोचिंग क्लास संघटना आता कोकण पदवीधर निवडणूक लढवणार आहे आणि यासाठी आता Amol Jagtap यांनी हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. कोकण पदवीधर संदर्भातील ही महत्त्वाची बातमी. शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या मार्गी लावणार असं देखील Amol Jagtap यांनी म्हटलेलं आहे. कोचिंग क्लास संघटना आता कोकण पदवीधर निवडणूक लढवणार आहे आणि त्यासाठी आता Amol Jagtap यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या सगळ्या अनुषंगाने आता पुढे काय नेमकं होणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र Amol Jagtap यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
मला छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा माहितीच आहे. आम्ही काही राजकीय पक्ष नाही, आम्ही एक सर्वसामान्य संचालक, सर्वसामान्यांसाठी आपले जे प्रश्न आहेत ते विधान परिषदेत मांडण्यासाठी आम्ही एक लढा सर्वसामान्यांसाठी उचललेला आहे. त्याकरता सर्वांनी मतदान करा, शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे आणि पदवीधरांचा एक उमेदवार, आपला हक्काचा माणूस एक विधान परिषदेत आमदार असायला हवा, जो सत्तेसाठी विरोधात तुमचा आवाज तिथे मांडेल आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील.
ओके.